जीवन हे कुठे पुण्यातच होतं? काय शिक्षण झालंय? आणि कॉलेजमध्ये गेलं की सगळे विचारतात, काय मग पुढे काय करणार? तुम्हालाही प्रश्न विचारले असतील. आणि खरं तर तुम्ही ज्या क्षेत्रात आहात त्या क्षेत्रात प्रत्यक्ष आई किंवा बाबा असे नव्हते, मी असं म्हणेन. मग हे कॉलेज लाईफ कसं होतं आणि नेमकं तुम्ही या क्षेत्राकडे कसं वळलात, त्याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
ती एक गंमतच झाली. आपण सर्वसाधारण शाळेतले विद्यार्थी विद्यार्थिनी हे सगळ्या कॉम्पिटिशन्समध्ये भाग घेत असतो. तसंच मी पण होते. वक्तृत्वामध्ये भाग घ्यायचा, त्यानंतर कथाकथनात भाग घ्यायचा, नाटकाच्या स्पर्धेत भाग घ्यायचा, नृत्यांच्या स्पर्धेत भाग घ्यायचा. आणि असं करत असताना एक दिवस मला श्रीकांत मोघे हे मोठे नट हे माझे, त्यांचा फोन आला आणि म्हणाले की तुला भेटायला बोलवलं आहे. तर का बोलवलं होतं? तर त्यांनी माझं एक नाटक पाहिलं होतं, कॉम्पिटिशनला बक्षीस द्यायला ते आले होते आणि आपल्या वीणा विजय त्यांची मुलगी आहे आणि तिचं काम बघितलं तर भेटायला आहे. भेटायला गेलो तर तिथे गजानन जहागीरदार मला भेटले. हे खूप मोठे दिग्दर्शक, प्रभातच्या फिल्म्स ज्यांनी पाहिल्या असतील त्यांना गजानन जहागीरदार हे नाव माहिती असेल. त्यांचे चित्रपट अभिनेते, दिग्दर्शक, लेखक माझ्या आजोबांपेक्षा मोठ्या वयाचे होते. तर मी त्यांना भेटायला गेले आणि आम्ही गप्पा मारत होतो. मला काहीच माहीत नव्हतं कशासाठी बोलवलं आहे. आणि त्यांनी मला विचारलं की स्वामी कादंबरी वाचली आहेस का? तर आता माझ्यासारख्या घरात स्वामी कादंबरी वाचलेली नसणं म्हणजे हे पापच होतं. तर मी म्हटलं हो, अर्थात वाचली. तर म्हणे की मग तू एक काम कर, तू मला उद्या भेटायला ये. तर मला काही कळलंच नाही, असं का म्हणतायत. तर म्हणे मला तुला स्वामी कादंबरीबद्दल काय वाटतं ते लिहून आण. म्हटलं बरं. दुसऱ्या दिवशी मी आणि आई आम्ही दोघंजणं भेटायला गेलो त्यांना. त्यांनी तो माझा निबंध वाचला. मी दहावीत होते तेव्हा. मग लिहून आण काहीतरी म्हटल्यावर निबंधच ना, शाळेतल्या मुलीला काय येणार. तर त्यांनी खिशात हात घातला, तो निबंध वाचल्यावर 100 रुपयाची नोट काढली आणि माझ्या हातात दिली आणि मला म्हणाले की तू माझी रमा. तर मला काय कळलंच नाही की तू माझी रमा म्हणजे काय.
क्या बात है.
तर मला वाटतं ना काही काही गोष्टी हे आपल्या विधिलिखित असतं किंवा नियती आपल्यासाठी निवडते. तर माझ्यासाठी ती फार मोठी गोष्ट होती. आणि मग पुढच्या काही दिवसात आम्हाला कळलं की स्वामी कादंबरीवर मालिका होती आणि त्या मालिकेमध्ये रमेची भूमिका करण्यासाठी त्यांनी मला असं एकदम पसंतच करून टाकलं. तो माझ्यावर एक खूप मोठा संस्कार होता. आणि मला असं वाटतं की त्या चित्रीकरणामध्ये मी माझ्या आयुष्याचे फार मोठे धडे शिकले. फक्त 26 भागांची मालिका होती ती. म्हणजे आता आपण वर्षानुवर्ष चाललेल्या मालिका बघतो, पण ती मालिका फक्त 26 भागांची होती. एका अतिशय प्रसिद्ध अशा रणजित देसाई यांच्या स्वामी कादंबरीवर आधारित होती आणि लोकांच्या मनामध्ये ती अजूनही आहे. याचं कारण म्हणजे रणजित देसाई आणि गजानन जहागीरदारांचं दिग्दर्शन.
अगदी.
माझ्या मात्र आयुष्याचा संपूर्ण एक